श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ध्यानी घ्यावी श्रीलक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधूसंतांना सुखवित होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती मागच्या जन्मी ती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा चाला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर्य हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला बेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोगं घेतलं फाटकं वस्त्र ल्याली हातीकाठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली यानं आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर मातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला मातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही ये मधून मधून मातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचंय कोठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उनं तुनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडुशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना मातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणूसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशांची धुंदी आली गोरगरीबांना कशाला विचारील ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब विकारेन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला पोतलीत मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात सोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीत ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही मातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली नि कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा मातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमलकाया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली -तरा माडीवरून दाराशी येते तर दिसली ती मातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला मातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आठ्या उमटल्यांनी तडंग ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक, एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्री केला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकेत झाला ते ऐकून दोहखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वणवा भडकत होता सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तिरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घराचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली दीपांचा वास दरवळत होता शामबालीला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामाबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामाबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहस विचारलं माहेराहून काय आणस श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आता काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालीच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानन अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव जो माणूस जिथं मीठ हातो तो धन्याशी नेहमीचे मानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शूत्रच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवता चेत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्ठेनं पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्यपश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाध्रानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती केली धूप दीपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टांनाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दांत सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजाराणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दोहखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखवित होते अशी ही साठा उत्तरांची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्याचं घर सदैव फुलावं पाचा उत्तरांत सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना